मित्रांनो, आज दुपारी मी एक शॉर्ट्स टाकली होती यूट्यूबला आपल्या, की ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्याच्या संबंधित कसा फॉर्म भरायचा. तर त्याच्यात दोन तीन लोकांनी रिप्लाय केले की बाबा पूर्ण फॉर्म कसा भरायचा ते सांगा. ते आता मी सांगतोय. सध्या अँड्रॉइड मोबाईलवरच आहे ते ॲप, आयफोनमध्ये मला काय दिसलं नाही. तर जस्ट जायचं अँड्रॉइड मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये, नारी शक्ती, नारी शक्ती टाकलं ना, हे बघा, हे नारी शक्ती दूत हे नाव आहे. तुम्ही जस्ट फक्त नारी शक्ती टाकलं तरी येतं ते. नारी शक्ती टाकलं तरी हे बघा, हे ऑरेंज कलरचं ॲप आहे. ते आता अपडेट नाही करत मी, कारण माझ्याकडं ऑलरेडी आहे. मित्रांनो, ते ॲप ओपन केल्यावर असं दिसतं. ह्याच्यात आता लॉग इन करायचं, एक ओ टी पी येतो आणि मग पुढे जायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं असा ऑप्शन येतो की आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा. हे आपोआप येतं, तर त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथं तुमचं नाव टाकायचं. ईमेल I D असेल तर टाकायचा, ईमेल I D नाही टाकलं तरी चालतो. जिल्हा, तालुका, जिल्हा पुणे, तालुका शिरूर आणि नारी शक्ती प्रकार. इथं बरेच ऑप्शन आहेत, सामान्य महिला, बचत गटाध्यक्ष, गृहिणी, ग्रामसेवक असं. तर माझी आई गृहिणी असल्यामुळे गृहिणी सिलेक्ट केलेलं मी आणि अपडेट करा. खाली मित्रांनो अपडेटवर क्लिक केल्यावर असं हे पेज ओपन होतं की तुमची जे नाव तुम्ही टाकलं, email I D, mobile number काय काय टाकलं ते सगळं इथे येतं. मग आपल्याला जायचं आहे नारी शक्ती दूतमध्ये, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सिलेक्ट करायची आणि जेवढी इन्फॉर्मेशन आहे सगळी भरायची. मराठीतूनच लिहिलेली आहे, जसं त्यांनी सांगितलं तसं सगळं भरायचं आहे. आणि त्यात काय नाही, सोपं आहे सगळं. महिलेचे पूर्ण नाव, पतीचे नाव, लग्नापूर्वीचे नाव, जन्मतारीख वगैरे सगळं असं भरायचं. आणि खाली आल्यावर एक प्रश्न विचारला त्यांनी, शासनाच्या इतर विभागामार्फत राबव राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? तर तुम्हाला दुसरे कोणते पैसे चालू असतील सरकारचे तर ते सांगायचं आहे, होय किंवा नाही. त्यानंतर खाली आलो आम्ही तर वैवाहिक स्थिती सांगायची, महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, दुसऱ्या राज्यात जन्म झाला असेल तर ते सांगायचं. बँक, आता बँकेचे डिटेल्स टाकायचे, बँकेचं पूर्ण नाव, for example State Bank of India असेल तर स्टेट बँक ऑफ इंडिया मराठीत लिहिलं तरी चालते. मग इथं त्या महिलेचं नाव लिहायचं, बँक खातेधारकाचं नाव, बँक खाते क्रमांक, I F S C code, पा आपल्या पासबुकवर असतो I F S C code, नाहीतर बँकेत विचारायचा. आणि आपला आधार क्रमांक बँकेला जोडला आहे का नाही, सगळ्यांचा जोडलेलाच असतो तरी पण एकदा बँकेत चौकशी करून घ्यायची की बाबा आपला आधार नंबर जोडला आहे का, त्याच्याशिवाय पैसे काही येणार नाहीत. आणि मेन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाली एक कागदपत्र. तर कागदपत्र काय करायचं, फोटो काढायचे, एकदम चांगले क्लिअर फोटो काढायचे मोबाईलमध्ये, चांगल्या असं वाचता आले पाहिजेत. तर कशाचे फोटो काढायचे, आधार कार्ड. आधार कार्डवर क्लिक करायचं, गॅलरी सिलेक्ट करायची आणि गॅलरीतून सिलेक्ट करायचं, किंवा कॅमेरा सिलेक्ट केला तरी चालेल, लगेच फोटो काढायचा. आता इथं लिहिले आदिवास पण प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, या तिन्हीपैकी त्याच्यावर क्लिक केलं की आतमध्ये तुम्हाला दिसतंय रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, हे सगळ्या गोष्टी दिसतात. शाळा सोडल्याचा दाखला, तर रेशन कार्ड अपलोड केलं तरी चालतं, ते अपलोड करायचं. खाली एक ऑप्शन दिलं आहे, इथं पण तेच आहे, रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र. आता हे हमीपत्र काय आहे की मी लिंक देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या अर्जदाराचे हमीपत्र. मित्रांनो, तुम्हाला जर अर्जदाराचे हमीपत्र डाउनलोड नाही करता आलं तर ते कोणत्याही झेरॉक्स सेंटरमध्ये किंवा जे फॉर्म आधी वाटप चालू होतं की हे फॉर्म भरून द्यायचे असं तसं, ते हमीपत्र इथून तुम्हाला ते मिळून जाईल. ते हमीपत्र भरायचं, त्याच्यावर खाली सही करायची, बँकेचं पासबुक, पासबुकचा फोटो काढायचा, तो पण अपलोड करायचा आहे. महिलेचा जन्म परराज्यात असल्यास कागदपत्रे, हे तर हे भरायचं नाही आहे कारण हे आपल्याला लागू होत नाही, परराज्यात जन्म झाला नसेल तर. अर्जदाराचा फोटो, आता इथं फोटोवर क्लिक केलं तर तो ऑप्शन नाही येते, डायरेक्ट फोटोच आहे, म्हणजे यांना लाईव्ह फोटो पाहिजे. आणि इथं ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर, याला टिक करायचं असं, याच्यावर स्वीकारायला यायचं आणि माहिती जतन करायच्यावर क्लिक करायचं. तर एवढंच आहे, फॉर्म कसा भरायचा हे एवढंच सगळं भरलं, माहिती जतन करावर तुम्ही क्लिक केलं की ते आपला अर्ज सबमिट होतो. आणि इथं बघा यापूर्वी केलेले अर्ज ह्याच्यात आता दिसतो, तुम्ही फॉर्म भरले याच्या आधी तर त्याच्यात ते दिसतं. तर असं आहे सगळं फॉर्म असा भरायचा. काही प्रॉब्लेम आला तर मला इथं मेसेज करू शकता, कमेंट्स करू शकता. आणि मी जसं सांगितलं शॉर्ट्समध्ये, रात्री दहा नंतर, नऊ दहा नंतर भरायचं आणि पहाटे पाचच्या आधी. तर थोडंसं वियर्ड आहे पण होतं आहे, ते वर्क करतं आहे, कारण आम्ही काल रात्री फॉर्म भरला होता. मित्रांनो, जे कोणी नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे, तर करा हेल्प आपले, थोडंसं सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कॉमेंट्स करा, सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोचवा ज्यांना ज्यांना याची मदत होईल असं तुम्हाला वाटतंय. भेटू अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.